लहान मुलांनी जर ठरवलं आणि एखादा प्रयोग सक्सेस करून दाखवायचं म्हटलं तर नक्कीच सक्सेस होतो. त्याचं ताजं उदाहरण बघायचं म्हटलं तर बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील थोरवे नावाचा हा सहावी शिकणारा विद्यार्थी आणि गीते नावाचा विद्यार्थी हे दोन्हीही वर्गमित्र आहेत. यांनी शाळेत सांगितलेल्या प्रयोगाप्रमाणे प्रयोग केला आणि जे रस्ते अपघात होत आहेत त्या अपघातामध्ये गाडी चालवणारा ड्रायव्हरला जर डुकली लागली तर ॲटोमॅटिक सायरन वाजणारे असा अफलातून चष्मा तयार केला आहे की तो डुकली देणाऱ्याला संरक्षण करण्यापासून सायरन वाजवणारा हा अनोखा प्रयोग केलाय त्यांनी. कशा पद्धतीने ह्या दोन वर्गमित्रांनी प्रयोग केलाय त्यांच्यासोबत मी सध्या आहे. काय सांगशील, तुझं नाव, गाव?
नमस्कार, मी सुबोध थोरवे आणि हा माझा मित्र.
नमस्कार, मी वेदांत गीते.
आणि आमच्या शाळेत असे विज्ञान दिन जवळ येत होता. आमच्या शाळेत असे सायन्स एक्झिबिशन होतात, त्यामुळे शाळेतून आम्हाला प्रयोग बनवायला सांगितले. तर आम्हाला एक
सुरुवातीला तू कशा पद्धतीने प्रयोग करायचं ठरवलं? काय नेमकं तुमच्या डोक्यात आलं तुमच्या दोघांच्या की ज्यामुळे तुम्ही हा प्रयोग केला? काय काय सांगशील?
तर आम्हाला एक आमच्या नातेवाईकांचा ऍक्सिडेंट आठवला. त्यामध्ये त्या ड्रायव्हरला झोप लागल्यामुळे त्या त्या फॅमिलीचा सर्वांचा अपघात झाला आणि ते सर्व एक्सपायर झाले. त्यामुळे आम्हाला हा चष्मा बनवायचा सुचला.
की बाबा अपघात झाला, समजा त्या ड्रायव्हरला डुलकी लागली आणि त्यामध्ये गाडी खड्ड्यात जाते, कुठं गाडीला जाऊन धडकते, झाडाला जाऊन धडकते, त्यामध्ये त्यांचा मृत्यू होतो किंवा लागतं त्यांना, त्यामुळे तुम्हाला हा प्रयोग सुचला का?
हो, त्यामुळेच आम्हाला प्रयोग सुचला.
मग कशा पद्धतीने बनवलं थोडक्यात सांग.
तर आम्ही हा एक चष्मा घेतला आणि त्याला होल पाडून त्याला हे चिप बसवली. त्या चिपमध्ये कॅमेरा आहे, ते कॅमेरे आपल्या स्किनला डिटेक्ट करतात. इकडे बॅटरी आहे आणि त्यामुळे हे त्या बॅटरीला एक सेन्सर किट बसवलेले आहे आणि त्याच्यातच सगळी वायरिंग केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळे फिट केलेले
साधारणतः हा प्रयोग बनवायला तुला किती वेळ लागला?
आहे. साधारणतः ह्याला बनवायला जवळपास 1.5 महिना लागला.
आता दाखव की कशा पद्धतीने त्याचा वापर होतो आणि कशा पद्धतीने हा संपूर्ण प्रयोग तू यशस्वी केला. काय सांगशील? लावून दाखव. बोल.
बोल.
हा प्रयोग आम्ही अपघात होणाऱ्या व्यक्तींसाठी केलेला आहे.
बोलत राहा, गडबड नको, दम नका.
घाबरू नको.
बोल.
आता हे माझे डोळे बंद झाले हे सांग.
समजा आता माझे डोळे बंद झाले की ही सेन्सर लगेच वाजतो. डोळे उघडले तर सेन्सर लगेच बंद होतो. अशा प्रकारे हा चष्मा काम करतो.
तू डोळे तुझे असे बंद कर, उघड असं सारखं करून दाखव, म्हणजे कळेल ती कशा पद्धती.
अशा प्रकारे हा चष्मा काम करतो.
मग आता ह्याच्यानंतर तुम्हाला भविष्यामध्ये ह्याच्यातून काय करू शकता? हा प्रयोग तर तुम्ही सक्सेस करून दाखवला, पण भविष्यात जर तुम्हाला कंपनी किंवा दुसरं कोणी मदत केली तर काय करू शकता?
माननीय जी केंद्रीय मंत्री जी नितीनजी गडकरी साहेब.
एक मिनिट पॉज कर. देशभरामध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे प्रभावीपणे रस्ते करतायत, त्यामुळे त्यांचं नाव घेतलं जातं. तर ते असे वेगवेगळे प्रयोग करणाऱ्यांची दखल नक्कीच घेत असतात. की काय आव्हान करशील जर अशा व्यक्तीने मदत केली किंवा कंपनीने एखाद्या मदत केली तर तुला काय मदत होऊ शकते, काय सांग?
नितीनजी गडकरी साहेब किंवा एखाद्या कंपनीने जर आमची दखल घेऊन जर आमची मदत केली तर आम्ही एखाद्या मोठ्या गाडीच्या काचेवर सुद्धा हा प्रयोग करू शकतो,
ज्यामुळे काय फायदा होईल?
ज्यामुळे जे जगातील 80% जे ऍक्सिडेंट होतात ते टाळणं बंद होईल.
तू काय सांगशील?
तर नितीनजी गडकरी साहेबांना ही विनंती आहे की त्यांनी हे गाड्यांच्या कंपन्यांना हे काचांना असा किट बसवण्याची ही विनंती करावी.
आम्हाला मदत. थांब थांब, मी तुला सांगतो काय बोलत, एक मिनिट. की
केंद्रीय मंत्री श्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांनी जर आम्हाला आमच्यासारख्या बालवैज्ञानिकांना थोडीशी मदत केली तर आम्ही हा प्रोजेक्ट अजून थोडासा वरच्या स्तरावर नेऊ शकतो.
गाडी
गाड्यांवर नेऊ शकतो. हा त्यांच्या गाड्यांना बसवू शकतो, गाड्यांच्या काचांना बसवू शकतो.
यामुळे
यामुळे होणारे अपघात खूप टाळतील.
होणारे म्हणजे एकूणच असं ह्या प्रयोगाला तुम्हाला किती दिवस लागले आणि जर सरकारने मदत केली किंवा एखाद्या कंपनीने तुम्हाला मदत केली तर मोठ्या फोर व्हीलर गाड्यांमध्ये अशा पद्धतीने जर प्रयोग केला तर अपघात रोखण्यासाठी नक्कीच मदत होईल, काय सांगतो?
जर ते कंपन्यांनी आम्हाला मदत केली तर अपघात रोखण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि हा प्रोजेक्ट आमचा इथे सक्सेस होईल.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने हा प्रयोग यशस्वी करून दाखवण्यासाठी त्यांनी थेट नितीन गडकरी मंत्री महोदयांकडे केलाय. त्यांनी मदत केली तर अनेक वाहनांमध्ये जर हे उपक्रम वापरलं तर अपघात रोखण्यासाठी मदत होईल. या पालकांचे वडील आहेत आपल्यासोबत थोरवे, त्यांना विचारू की तुमच्या या मुलांनी आणि त्याच्या मित्रांनी हा असा एक अनोखा प्रयोग केलाय, काय वाटतं, काय सांगा?
मला नक्कीच मुलांनी या केलेल्या प्रयोगाबद्दल अभिमान वाटतो. आज जर बघायला गेलं तर जगात, देशात सगळीकडं खूप धावपळ आहे पालक म्हणजे आपल्या लोकांची प्रत्येकाचीच. वेळ हा माणसाकडे खूप कमी असल्याने धावपळीच्या युगात अपघाताची संख्या खूप जास्त आणि अपघात हे त्याच्याहीपेक्षा झोपेमुळं, डुकलीमुळं होतात. तर यावर मुलांना शाळेमध्ये सांगितलं होतं की विज्ञान दिनानिमित्त तुम्ही काहीतरी प्रोजेक्ट करा. त्यांच्याच मुलामध्ये चर्चा झाली की आपण असं काहीतरी वेगळं करू आणि त्यांना ही कल्पना सुचली की एक अपघात मध्येच होऊन गेलेला होता जवळच्या नातेवाईकांचा, की असं जर काही झालं की डोळे बंद केल्यानंतर काही वाजन असं वगैरे, आणि याच्यावर त्यांनी प्रयोग सुरू केला. एक रिमोटची गाडी होती, त्याच्यामध्ये सेन्सर होता, तर त्याला त्यांनी टाकाऊ त्या वस्तूपासून ते सेन्सर खोलून त्याला बॅटरी वगैरे उपकरणं मागून तयार केले आणि त्यातून हा अफलातून प्रयोग तयार झाला बघा. तर हा प्रयोग असा आहे, जर आपले डोळे बंद झाले तर त्याचं सायरन लगेच वाजायला सुरू होते आणि डोळे उघडले तर सायरन जागेवर थांबते. तर अशा पद्धतीने मुलांचा आता सध्या चष्मा घालणं आपल्या अडचणीत थोडंसं ठरतंय. तर जर त्याच्यामधले
देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी अशा प्रयोगाची नक्कीच दखल घेऊ शकतात की बाबा अपघात रोखण्यासाठी असे प्रयोग जर सक्सेस झाला तर अनेकांचे जीव नक्कीच वाचतील. काय वाटतं?
नक्की 100% गडकरी साहेबांचं रस्त्यांच्या बाबतीत खूप महत्त्वाचं पाऊल चालू आहे आणि अपघाताच्या बाबतीत त्यांनी घेतलेले निर्णय खूप महत्त्वाचे आहेत. त्यांना सुद्धा हा प्रयोग नक्कीच आवडेल. फक्त त्यांच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर हे गेलं तर ह्या बाल वैज्ञानिकांना ते मदतीस हे करून याला व्याप्ती देऊन ह्या प्रयोगाची, हे जर सेन्सर काचेवर टाकला आणि काचेवर टाकून त्याचं साऊंड वगैरे सिस्टीम, गाडीची बॅटरीची ऊर्जा त्याला दिली तर खूप प्रयोग हा सक्सेस होणार आहे. खूप अपघात वाचतील, खूप लोकांचे जीव वाचतील आणि ह्या प्रयोगाची गडकरी साहेबांनी दखल घ्यावी अशी मी विनंती करेन पालक म्हणून.
एकूणच आपण पाहिले की या दोन चिमुकल्यांनी सहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी असा एक अनोखा प्रयोग केलाय की तो चष्मा असा अनोखा अफलातून बनवलाय की तो आपल्या डोळ्याला जर लावला आणि गाडी चालवत असेल तर मी डोळे असे झाकले तर ऑटोमॅटिक तो बंद होतोय. आपण बघू शकतोय की मी असे डोळे झाकलेत आणि हा सायरन वाजतोय, उघडले की बंद होतोय. असा हा अनोखा प्रयोग या विद्यार्थ्यांनी सक्सेस करून दाखवलाय आणि भविष्यात जर हे उपक्रम गाड्यांमध्ये जर राबवलं तर नक्कीच अपघात रोखण्यासाठी मोठी मदत होईल. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरींनी सुद्धा याबाबत दखल घ्यावी असं या बालकांचं आणि पालकांचं मत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.